नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. स्वामी कृपेने आणि भगवान शंकराच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो अशी मी स्वामी चरणी आणि भगवान शंकराच्या चरणी प्रार्थना करते आणि एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. mahashivaratri दिवशी आपल्याला पिंडीवरती एक वस्तू अर्पण करायची आहे, त्यानं आपलं आयुष्य बदलणार आहे. पैशाची, धनधान्याची कशाचीही कमी राहणार नाही. ते आज मी तुम्हाला असा प्रभावी उपाय सांगणार आहे. ते तुम्हाला तो उपाय महाशिवरात्री दिवशीच करायचा आहे. तुम्हाला त्याच दिवशी हा उपाय करून तुम्हाला त्याचं फळ भेटणार आहे. भगवान शंकराला तुम्ही प्रसन्न करणार आहेत. तर 8 मार्च रोजी महाशिवरात्री आहे. त्या दिवशी प्रत्येकजण उपवास धरत असतं. भगवान शंकर हे आपल्या भक्तांना प्रसन्न करत असतात आणि त्यांना फळ देखील देतात. तर भगवान शंकराचे अनेक प्रकारचे मंत्र आहेत किंवा उपाय आहेत, ते आपण आज करत आहोत आणि त्याचा अनुभव देखील घेत आहोत. तर भगवान शंकराचे 1001 उपाय आहेत, पण आपण त्यातले काही करतो आणि काहींना दुर्लक्ष करतो. तर भगवान शंकर हे एकमेव असे देव आहेत, ते लवकर प्रसन्न होतात आपल्या भक्तांवरती आणि भक्तांना आशीर्वाद देतात, कशाचीही कमी पडत नाही असा ते आपल्याला आशीर्वाद देतात. तर कोणाचे लग्न जमत नसेल तर भगवान शंकराला तुम्ही प्रसन्न करू शकता महाशिवरात्रीच्या दिवशी. ज्या मुलामुलींचे लग्न जमत नसेल त्यांनी सकाळी लवकर उठून शंकराच्या मंदिरामध्ये जाऊन जलाभिषेक किंवा दूध अभिषेक किंवा पंचामृताचा अभिषेक घालायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा बोलून व्रत करायचं आहे. असं केल्यामुळे भगवान शंकर लवकर प्रसन्न होतात आणि त्यांना मनासारखा जोडीदार देतात. ज्यावेळेस सतीने हे व्रत केले होते त्यावेळेस महाशिवरात्रीला भगवान शंकर ते सतीवरती प्रसन्न झाले होते आणि सतीने भगवान शंकराला प्राप्त केले होते. त्यामुळे तुम्ही या दिवशी उपाय करू शकता. ज्या मुलामुलींचे लग्न जमत नसेल त्यांनी हा उपाय नक्की करा. भगवान शंकराचा अभिषेकाला खूप महत्त्व आहे, तुम्ही या दिवशी अभिषेक करू शकता. तर भगवान शंकराला श्री स्वामी समर्थ महाराज देखील मानत होते. त्यांनी देखील भगवान शंकराचे त्यांच्या सतत त्यांच्या तोंडात नाव असायचं भगवान शंकराचं. तर तुम्ही हा असे देव आहेत ते कुठल्याही कोणालाही लवकर प्रसन्न होतात. तर स्वामीसुद्धा आपल्या भगवान शंकराचे भक्त होते.
तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. जलाभिषेक करताना तुम्हाला त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे आहेत. काळे तीळ तुम्हाला कुठंही उपलब्ध होतील, ते काळे तीळ तुम्हाला त्याच्यात टाकून तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. त्याचाही खूप म्हणजे खूप असा प्रभाव आहे आणि तुम्हाला त्याचा 100% अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही ज्यावेळेस पंचामृत करता त्यावेळेस तुम्ही तांब्याच्या भांड्यामध्ये ठेवायचं नाही, त्याचं विष तयार होतं असं म्हणतात. त्याच्यामुळे तुम्हाला स्टीलच्या भांड्यात किंवा चांदीच्या भांड्यामध्ये पंचामृत ठेवायचं आहे आणि ते त्याचं तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. आणि ते झालं, त्याच्यानंतर तुम्हाला बेलपत्र व्हायचे आहेत. तुम्हाला 108 किंवा 11 बेलपत्र तुम्हाला व्हायचे आहेत भगवान शंकराच्या पिंडीवरती. आणि जो मी उपाय सांगणार आहे ते तर तुम्ही करणारच आहात, त्याचं फळ तर तुम्हाला नक्कीच भेटणार आहे. पण ते अगोदर तुम्हाला थोडीफार माहिती मी सांगत आहे. तर जलाभिषेक करताना पिंडीवरती हळदी कुंकू व्हायचं नाही, कारण भगवान शंकर हे वैराग्य आहेत, त्यांना हळदी कुंकू चालत नाही. त्याच्यानंतर भगवान शंकरांना तुम्ही तुळस अर्पण करायची नाही. तुळशीनेही असे सांगितले होते की मी भगवान शंकराच्या पिंडीवरती मी अर्पण होणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही तुळशीलाही तुम्ही भगवान शंकराच्या पिंडीवरती अर्पण करायचं नाही किंवा तुळशीची पाने देखील तुम्ही ठेवायची नाहीत किंवा व्हायची नाहीत. तुम्ही बेलपत्र किंवा धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ ते तुम्ही वाहू शकता, त्याला खूप म्हणजे खूप असं महत्त्व आहे. त्याच्यानंतर तुम्ही ह्याचं कवट जे असतं त्याचं फळ तुम्ही अर्पण करू शकता. त्या दिवशी तुम्ही अनेक अनेक वृक्ष तुम्ही दान करू शकता. ज्यांना झाडं लावायची आवड आहे किंवा जे झाडं जोपासतात त्यांच्यासाठी तुम्ही त्यांना दान करू शकता. तुम्ही कवट जे असतं त्याचं तुम्ही रोप देऊ शकता किंवा बेलाचं झाड तुम्ही देऊ शकता किंवा घरी तुमच्या स्वतः ते बेलपत्राचं झाड लावू शकता. या दिवशी हे झाडं लावायला सुद्धा खूप म्हणजे खूप महत्त्व आहे. तर तुम्ही हे कोणाला तरी दान करू शकता किंवा तुम्ही कोणाला तरी भेट म्हणून देऊ शकता. धोत्र्याचं फळ आणि धोत्र्याचं फळ तुम्हाला व्हायचं आहे शिवपिंडीवरती. दूध अभिषेक करायचा आहे, जल अभिषेक करायचा आहे आणि पंचामृताचा देखील अभिषेक तुम्हाला करायचा आहे. आता मी तुम्हाला असा उपाय सांगत आहे, त्या उपायाने तुम्हाला भगवान शंकर नक्कीच प्राप्त होणार आणि तुम्हाला भगवान शंकर प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाहीत. तुमच्या कोणत्याही इच्छा असेल त्या इच्छा तुम्हाला बोलायच्या आहेत आणि हे तुम्हाला हा उपाय देखील करायचा आहे. तुम्ही पहाटे लवकर उठायचं आहे. ज्या दिवशी mahashivaratri असेल त्या दिवशी तुम्ही लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर आपली दररोजची देवपूजा करून घ्यायची आहे. रुद्र अभिषेक करण्यासाठी आपल्याला एक वेगळं वस्त्र अंथरायचं आहे, त्याच्यावरती पिंड ठेवून तुम्हाला त्याचा अभिषेक करायचा आहे. पहिल्यांदा तुम्ही दुधाने पाण्याने अभिषेक करू शकता. नंतर तुम्ही धुवायचं आहे. त्याच्यानंतर मी जे सांगत आहे ते तुम्हाला उपाय करायचा आहे. शिवपिंडीवरती तुम्ही 108 बेलपत्र वाहिली तर त्याचं पुण्य खूप म्हणजे खूप असं आहे. त्या दिवशी तुम्ही आवर्जून 108 बेलपत्र तुम्ही आणा आणि बेलपिंडीवरती वाहा. ह्याचं खूप असं महत्त्व आहे बेलाचं. त्याच्यामुळे तुम्ही चंदन लावायचं आहे भगवान शंकराला. तुम्ही हळदी कुंकू व्हायचं नाही, फक्त चंदनच घ्यायचं आहे. किंवा भगवान शंकराला शेंदूर देखील प्रिय नाही. भगवान शंकराला शेंदूर लावायचा नाही, हळदी कुंकू लावायचं नाही. त्याच्यामुळे तुम्ही भगवान शंकराला फक्त आणि फक्त हातावरती चंदन वगळायचं आहे किंवा तुम्ही चंदनाच्या पाटावरती सुद्धा वगळू शकता. ते वगळलेलं चंदन तुम्ही त्या वगळत असताना त्यावेळेस ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ तुम्ही कोणत्याही मंत्राचा जप करायचा आहे. जो जप त्यावेळेस जर तुम्ही केला तर तो चंदनामध्ये येतो आणि तो अभिमंत्रित होतो आणि तो तुम्हाला लावायचा आहे, शंकराच्या पिंडीला लावायचा आहे आणि घरातील सर्वांनी हा जी वगळलेला चंदन आहे ते लावायचं आहे. तर मी असा उपाय तुम्हाला सांगत आहे. जलाभिषेक करताना तुम्हाला पाण्याने किंवा दुधाने केल्यानंतर ऊसाचा रस घ्यायचा आहे, ऊसाचा रस आणायचा आहे आणि त्यानं तुम्हाला जल अभिषेक करायचा आहे. जल अभिषेक ऊसाच्या रसाने केलेलं इतकं महत्त्व आहे ते मी तुम्हाला एका शब्दात सांगू शकत नाही. जलाभिषेक करताना खरंच तुम्ही आवर्जून ऊसाचा रस तुम्ही घेऊन या आणि ऊसाच्या रसाने तुम्ही जल अभिषेक करा. ह्याचा खूप म्हणजे खूप तुम्हाला अनुभव येणार. भगवान शंकर लवकर प्रसन्न होणार आणि तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करणार. तर तुम्हाला ऊसाचा रस आणायचा आहे, पूर्ण भगवान शंकराचा अभिषेक करायला तुम्हाला बसायचं आहे. तुम्ही आधी पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर जे ऊसाचा रस आहे ते तुम्हाला एका पेल्यामध्ये, एका वाटीमध्ये घ्यायचा आहे आणि चमच्याने किंवा तुम्ही पळी छोटी असेल त्यांना तुम्ही जल अभिषेक करू न त्या रसाचा अभिषेक करू शकता. तर तुम्हाला हा रसाचा अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा तुम्हाला जप करायचा आहे आणि जप करत करत तुम्हाला याचा अभिषेक करायचा आहे. ऊसाच्या रसाचा अभिषेक झाल्यानंतर तुम्ही पाण्याने धुवून घ्यायचं आहे. पाण्याने नंतर अभिषेक घालायचा आहे. नंतर तुम्ही रसाच्या ऊसाने आणखी तुम्ही अभिषेक असा 3-4 वेळा तुम्ही अभिषेक करायचा, पाण्याने धुवून घ्यायचं, आणखी ऊसाच्या रसाने अभिषेक करायचा, असं तुम्हाला करायचं आहे. आणि नंतर तुम्हाला भस्म लावायचा आहे. भगवान शंकराच्या पिंडीला भस्म लावायचा आहे, स्वतः लावायचा आहे, असं तुम्हाला करायचं आहे. तर हा उपाय नक्की करा. ही वस्तू आणा तुम्ही घरी आणि हा तुम्ही जल अभिषेक करू शकता. भगवान शंकर लवकर प्रसन्न होणार तुमच्यावरती आणि हा उपाय तुम्ही जरूर जरूर करून बघा.
खूप असा अनुभवशाली हा उपाय आहे आणि तुम्ही तुमच्या जो पण काही इच्छा आहेत ते लवकर पूर्ण करणार भगवान शंकर.